बँक ऑफ महाराष्ट्रवरती आरबीआयनं मोठी कारवाई केली आहे. एक कोटी सत्तावीस लाख वीस हजार कोटींचा दंड ठोठावण्यात आलाय. आरबीआयच्या निर्देशांचं पालन केल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. तर आरबीआयनं बँकिंग नियम ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत बँक ऑफ महाराष्ट्राला एक कोटी सत्तावीस लाख वीस हजारांचा दंड ठोठावलाय. आरबीआयनं सांगितलेल्या माहितीनुसार एकतीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंत बँकेची आर्थिक स्थिती ही तपासली गेली आणि मे दोन हजार तेवीस पर्यंत बँकेच्या माहिती तंत्रज्ञानाची देखील तपासणी करण्यात आली होती. तपासणी दरम्यान बँकेने आरबीआयच्या निर्देशांचं पालन न केल्यानं ही कारवाई करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. तर आरबीआयनं बँक ऑफ महाराष्ट्रावर एक मोठी कारवाई केली आहे आणि या कारवाईनंतर एक कोटी सत्तावीस लाख वीस कोटींचा यावेळेस वीस हजार कोटींचा दंड ठोठावल्याची माहिती आहे. आरबीआयच्या निर्देशांचं पालन न केल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. बँकिंग नियम ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत बँक ऑफ महाराष्ट्रला सध्या एक कोटी सत्तावीस लाख वीस हजारांचा दंड ठोठावण्यात आलाय. आरबीआयनं सांगितलेल्या माहितीनुसार एकतीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंत बँकेची आर्थिक स्थिती ही तपासली गेली आणि मे दोन हजार तेवीस पर्यंत बँकेच्या माहिती आणि तंत्रज्ञानाची तपासणी करण्यात आली आहे. तर तपासणी दरम्यान बँकेने आरबीआयच्या नियमांचं पालन न केल्याचं उघड झालं आणि त्यानंतरच ही कारवाई करण्यात आली आहे.